मला सांगायसारखं सुद्धा साहेब नाही, काय सांगू, इतकं माझं हृदयात दटतोय. मला असा कुठं सारा दिसत नाही माझ्या आत्म्याला. मी इतकी उदास झालेली बाई आहे. वावर गेलंय, घर गेलंय, कोण आहे सांगा ना मला. तुम्ही माय बाप व्हा मला. माझा इतका दर दटत आहे आत्मा, काय करू म्हणून तुम्ही धान्य तर बघितलं का नाही? कायच्या दोन दोन एक एक गोणी होती तर जरा
आजी, आम्ही तुम्हाला संध्याकाळपर्यंत आमच्या चॅनलच्या माध्यमातून तुम्हाला मदत पोहोच करू. आम्ही आम्हाला जेवढी शक्य होईल तेवढी मदत करतोय. अख्खा महाराष्ट्र तुमच्या सोबत आहे. महाराष्ट्रभरात अतिवृष्टी झाली, पूर परिस्थिती निर्माण झाली आणि शेतकऱ्याच्या घराचं, कुटुंबाची राख रांगोळी झाली. शेतात पाणी, शेतातली सगळी शेती खरडून वाहून गेली, पिकाचं नुकसान झालं, राहत्या घरात पाणी घुसलं. अशाच परिस्थितीत असलेल्या एका आजीकडं मी आलोय. चंद्रकला आजी ह्या आणि ह्या नारायणगडाच्या पायथीला असलेल्या साक्षाळ पिंपरीजवळच्या उक्कड पिंपरी या गावच्या आहेत. त्या दिवशी अचानक पूर आला आणि सगळ्या घरात पाणी शिरलं आणि संपूर्ण संसार उद्ध्वस्त झाला. त्या आजीच्या भावना आपल्याला महाराष्ट्राला दाखवायच्यात. आजी, मी ऐकूनच मला डोळ्यात पाणी आलं खरं तर इथं येण्याच्या आधी.
माझे सारे मेलेत बाबा, मला काय करू म्हणून कळत नाही. माझा लेक मेला, नातू मेला, मी काय करू?
ह्या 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 वेदना आहेत. थांबा थांबा थांबा, रडू नका आजी, सावरा स्वतःला. ह्या वेदना आहेत महाराष्ट्राच्या प्रत्येक शेतकऱ्याच्या घरातल्या. ह्या आजीची परिस्थिती जर ऐकली तर आता आजीने सांगितलं की मुलगा मुलगा होता की नातू,
वारलाय, नातू बी वारलाय.
एक मुलगा एक नातू. आज त्यांच्या स्वतःवर ही सगळी जबाबदारी आहे आणि आहे त्या शेतीमध्ये सगळं पाणी. पाठीमागे जर आपण बघितली ना त्यांची शेतीसुद्धा माझ्या कॅमेऱ्याच्या माध्यमातून तुम्ही बघू शकता इकडं. या आजीला आज जगण्यासाठी जे काही अन्नधान्य लागतंय ना ते सुद्धा सगळं पाण्यामध्ये गेलंय वाहून. शेतातली सगळी शेती वाहून गेली आहे. घर बघा, आपण आजीचं घरही बघूयात. ह्या भावना आहेत, या वेदना आहेत महाराष्ट्रातल्या प्रत्येक शेतकऱ्यांच्या. आज या ठिकाणी येत असताना स्वतःच्या हृदयामध्ये प्रचंड त्रास मला झाला की या आजीला भेटण्याच्या नंतर काय बोलू मी त्यांच्यासोबत, कुठल्या तोंडाने मी त्यांच्यासमोर जाऊ, एक मीडियाचा प्रतिनिधी म्हणून त्यांच्यासमोर कसं जाऊ मी, काय बोलू त्या आजीसोबत. ह्या भावना आहेत, पण हे दाखवणं गरजेचं आहे. हे महाराष्ट्र सरकारला आणि या महाराष्ट्रातल्या प्रत्येक व्यक्तीला दाखवणं आमचं काम आहे आणि ते कर्तव्य आहे, म्हणून आम्ही या ठिकाणी दाखवतोय. आज बघा त्यांचा संसार, सगळ्या महाराष्ट्राने या कॅमेऱ्याच्या माध्यमातून या आजीचा संसार बघा. आमच्या गावखेड्यातल्या माता मावल्या कसा जगतायत. आजी या इकडे घरात कळू द्या महाराष्ट्राला, या महाराष्ट्रातल्या माता मावल्या कशा जगतायत, कशा राहतायत. हे वास्तव आहे. हे रोडवरून बसून पंचनामे करणाऱ्या लोकांसाठी आहे, सर्व अधिकाऱ्यांसाठी आहे. तुम्ही रोडवर येतात, गाडीमधून पंचनामा करतात. आमदार खासदार, बीडचे आमदार असतील, खासदार असतील, तहसीलदार असतील, सर्व असतील, सगळ्यांना दाखवतो ही सत्य परिस्थिती आहे या गावखेड्यातल्या शेतकऱ्यांची आणि आमच्या माता माऊल्यांची. आज या या घरामध्ये या, कधी या घरामध्ये येणार तुम्ही, कधी यांचा पंचनामा करणार. हे आहे माझ्या आजीचं घर.
हे रडू नका आजी, रडू नका. कसं राहायचं? जनावरं सुद्धा आपण अशा गोठ्यामध्ये बांधणार नाहीत, जनावरं सुद्धा अशा गोठ्यात आपण बांधणार नाहीत. ही वस्तुस्थिती आहे आणि अशा परिस्थितीमध्ये या घरामध्ये आजीला राहावं लागतंय. कुठली मीडिया इथं पोहोचणार नाही, कुठलं सरकार इथं पोहोचणार नाही, कुठले सरकारी अधिकारी या आजीपर्यंत पोहोचणार आहेत का? किती अंत पाहणार आहात शेतकऱ्याचा? शेतकऱ्याला काही मदत करणार आहात का? अहो बांध फुटतोय, आम्हाला सुद्धा अश्रू अनावर होत आहेत. तुमचं कातडं काय गेंड्याचं आहे का? अहो या आजीचा नातू गेलाय, लेक गेलाय, आज करायचं काय, कसं खायचं?
रांडव बाईला सांभाळते मी, मध्ये दोन लेकी मला लय अवघड आहे. मी काय करू म्हणून कळत नाही मला.
आजी धीर धरा, सगळं व्यवस्थित होईल. इथल्या व्यवस्थेला जरी जाग आली नाही, इथल्या सरकारला जरी जाग आली नाही, तर इथला महाराष्ट्रातला प्रत्येक शेतकरी तुमच्या पाठीमागे उभा आहे. प्रत्येक जण तुम्हाला मदत करेल, काळजी करू नका. हे वास्तव आपण बघितलं इकडं तर आज यांच्या घरामध्ये बघा किती चिखल आहे.
मला इतका काळ इकडं बघा ना उजाडानी कसा चिकुल आहे.
हे जर आपण बघितलं, हे बघा, हे
म्हाताऱ्याला माझ्या लाखो आहे.
चिखल आहे बघा, हे हे चिखल आहे आजीच्या घरात, चिखल.
उगलंय.
हे गवत उगलंय आजीच्या घरात, गवत उगलंय बघा.
नाही नाही, धान्य उगले त्यांचंच.
हे धान्य वाहून गेलेलं उगलंय. हा हे बघा, इथं बाजरीचे कोंब, कांदा उगलेला दिसेल, मोसंबी घरामध्ये दिसेल तुम्हाला. हे बघा आजीच्या घरामध्ये तुम्हाला पसारा दिसणार नाही. हे बघा आजीची तेल घेण्याची ही काय असते पळी, ही पळी कशी पडली इकडं बघा. हे आजीचं पोळपाट, हे इकडं बेलणं, आणि ह्याच्यावर त्यांना स्वयंपाक करून खायचा आहे उद्याचा. महाराष्ट्रातल्या सरकारला जाग आली पाहिजे आणि हे वास्तव त्यांनी लक्षात घेऊन या पूरग्रस्त लोकांना मदत केली पाहिजे. या शेतकऱ्यांची, या कष्टकऱ्यांची ही व्यथा आहे, ही व्यथा आपण दाखवणं गरजेचं आहे. आजीचा संसार तुम्ही बघितला, हे घरामध्ये बघा काय परिस्थिती आहे.
आजी राहते तिथं ती राणी.
जसा या नवरात्रीमध्ये आपण घट बसवतो ना, त्या घटाला आपण धान्य ठेवतो आणि ते धान्य उगवतो आपण, ती परिस्थिती आणि सगळ्या या घरातल्या धान्याची झालेली सगळी. जसा घट उगून यावा ना तशी परिस्थिती. घळं पडलेत घराला घळं. ह्या खाचा आपण बघू शकताय. हा चिखल बघा, चिखल. हे आजीचं घर, हे बघा माझा पाय खचतोय खाली, हे बघा.
हा लय राडा झालाय.
आणि ह्या घरामध्ये या आजीला राहायचंय. आजी या बाहेर थोडंसं कळू द्या महाराष्ट्राला. काय दाखवू महाराष्ट्राला, अजून किती वेदना दाखवू माझ्या या शेतकऱ्याच्या, या व्यथा आहेत. आता काय आजी बोलणार आहेत, काय ऐकायचंय तुम्हाला त्यांच्याकडून अजून? आजीने अक्षरशः रडवलंय, ह्या परिस्थितीने रडवलंय. आज इथला शेतकरी कसा जगणार, शेतकरी पुन्हा कसा उभा राहणार, आणि विशेष म्हणजे या आजीसारख्या निराधार मातांनी कसं जगायचं? आज त्या त्यांच्या एका विधवा सुनेला सांभाळतायत. पोटचा गोळा गेलाय, नातू गेलाय आणि पुराने ही परिस्थिती निर्माण केली. घरामध्ये पूर्ण परिस्थिती आपण बघितली आहे. आजी काय मागणं असेल सरकारकडं?
तर काय त्यांना मला काय जगायचं असेल ते द्या ना साहेब, काहीतरी मला जगावा. माझे लेकरं बाळ गेले तर माझ्या बालकाला कापरायला लाखवा, ते लेकीने नेलंय त्यांना, मी राहिले इथं.
अरे अरे
काय करायचंय ब्या?
आजी रडू नका, आम्ही सगळे सोबत आहोत, रडू नका. काय काय दाखवायचं नेमका महाराष्ट्राला, कशा कसे प्रश्न त्यांना विचारायचे, कुठल्या मुद्द्यावर त्यांना बोलवायचं हे सुद्धा खरं सुचत नाही आहे. कंठ दाटून येतोय. ही मुलाखत आपण इथंच थांबवतोय. ज्यांना कोणाला शक्य असेल ना त्यांनी आम्ही तुम्हाला संपर्क करू किंवा तुम्ही आमच्याशी संपर्क करून या आजींना ज्यांना कोणाला मदत करायची आहे, मी महाराष्ट्र प्राईमच्या माध्यमातून आव्हान करतो. सरकार सरकारची कामगिरी करेल, सरकार यांच्यापर्यंत पोहोचेल की नाही आपल्याला माहीत नाही. इथलं सरकार किती खंबीरपणे शेतकऱ्याच्या पाठीमागं उभं राहणार आहे आपल्याला माहीत नाही, परंतु या ज्या शेतकऱ्यांचे संसार मोडून पडलेत हे संसार पुन्हा उभा करायचे आहेत आणि या आजीसारख्या शेतकऱ्यांच्या पाठीमागं आपल्याला खंबीरपणे उभं राहायचं आहे. त्यामुळं सगळ्यांना आव्हान असेल, ज्यांना शक्य असेल त्यांनी आमच्यापर्यंत ती मदत पोहोचवा. आम्ही अशा गरजूंपर्यंत, ज्यांना खरी गरज आहे अशा शेतकऱ्यांपर्यंत तुमचा एक एक रुपया आम्ही पोहोचू हे आमचं तुम्हाला आश्वासन असेल. आणि हे प्रामाणिकपणे काम आम्ही तुमच्या सगळ्यांचं जे काय असेल ते त्यांच्यापर्यंत पोहोचवण्याचं आम्ही काम करू. सगळ्यांना विनंती आहे, ही वेळ आहे शेतकऱ्यांना खरी मदत करण्याची. हा व्हिडिओ सगळ्यांनी जास्तीत जास्त शेअर करा, व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा.
मला काहीच.